आज मला हॉस्पिटलमध्ये जायचं होतं, उशीर होईल म्हणून लवकर स्वयंपाक उरकायचा होता. मग ही ट्रिक मी यूट्यूबवरतीच बघितलेली एका ताईच्या व्हिडिओमध्ये. तर इथं मला पावट्याची भाजी बनवायची होती, त्यासाठी पावटा आधी शिजवून घ्यायचा होता आणि त्याच्यासोबतच तांब्यामध्ये ना मी भात लावला होता. आणि हीच त्या ताईची ट्रिक होती की याच्यामध्ये गॅस आणि टाईम दोन्ही पण वाचते. तर इकडे शिट्ट्या होत्या त्या तोपर्यंत मी पटपट कणिक मळून घेतली आणि त्याच्यासोबत भाजीची पण तयारी करून घेतली. आता कुकर थंड झाला होता, झाकण उघडून बघावं कसा प्रयोग झाला आजचा. तर छान शिजलं होतं, भात पण छान शिजला होता आणि पावटा पण मस्त मऊसूत शिजला होता. म्हटलं भाजी बनवून घ्यावी. तर तेल तापायला ठेवलं, त्याच्यामध्ये मोहरी टाकली, मोहरी चांगली तडतडली की जिरे टाकून घेतले, कढीपत्ता टाकला आणि टॅमॅटो टाकले. दोन छोटे टॅमॅटो आहेत, कढीपत्ता टाकला होता. तर चांगला टॅमॅटो शिजू द्यायचा आणि थोडंसं मीठ टाकायचं, कारण टॅमॅटो चांगला शिजतो. त्याच्यानंतर खोबरं, आलं लसणाची पेस्ट ती सगळं टाकलं त्याच्यामध्ये आणि आपले घरगुती सगळे मसाले म्हणजेच हळद, धना पावडर, घरचा काळं तिखट आणि लाल मिरची पावडर हे सगळं टाकून घेतलं आणि थोडंसं पाणी टाकून शिजवून घेतला मसाला छान. आता पाणी टाकल्यामुळे मसाला चांगला शिजत होता, त्याच्यावर थोडीशी कोथिंबीर टाकून घेतली आणि जो पावटा शिजवून घेतला ना आपण तो थोडासा स्मॅश करून घेतला, जास्त नाही करायचा, आणि नंतर तो आपल्या मसाल्यात ओतून घेतला. आता आपली भात आणि भाजी तयार होती आणि आता आपल्याला फक्त चपातीला बनवायची राहिली होती, पटपट ते पण बनवून घेतलं. आता पटकन जेवण घ्यायचं आणि हॉस्पिटलसाठी निघायचं. बाय.